Elite certification and innovative सोल्युशनने आजची जी परीक्षा सोहळा आपण बघितला, पण याची सुरुवात आम्ही केली ती राजर्षी शाहू महाराज विचार जागर स्पर्धा परीक्षेने. आणि त्या परीक्षेमध्ये आम्ही शाहू महाराजांचे विचार घेऊन आपल्यासमोर आलो होतो. विद्यार्थ्यांना, पालकांना आणि शिक्षकांना महापुरुषांचे विचार पोहोचण्यासाठी बऱ्याच शिक्षकांनी आणि पालकांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं आणि ती परीक्षा आपली गेल्या वर्षी संपन्न झाली. त्याचं पारितोषिक देखील आम्ही एक लाख रुपये, पन्नास हजार रुपये आणि तीन तीन जणांना दहा हजार प्रत्येकी असं वाटप झालं. आणि आत्ताची ही आजची दुसरी परीक्षा म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले विचार जागर स्पर्धा परीक्षा ही Elite certification and innovative solution या कंपनीमार्फत, या संस्थेमार्फत त्याचा बक्षीस वितरण सोहळा आज पार पडला. आणि सांगायला अत्यानंद होतो की रा राजर्षी शाहू महाराज नंतर, महात्मा फुलेंनंतर आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत पुढची परीक्षा, ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार जागर स्पर्धा परीक्षा. आणि आपला जो महाराष्ट्र घडलेला आहे तो या महापुरुषांच्या विचारांनी घडलेला आहे आणि हे सगळे विचार आपल्या तरुण पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी याच्यापेक्षा दुसरं माध्यम नाही. आणि बाबासाहेब बोलून गेलेत, वाचाल तर वाचाल. जर आजची पिढी वाचली तर पुढे त्यांचं आयुष्य जगायला, ज सामाजिक लढाई जिंकायला, सामाजिक परिवर्तन होण्यासाठी हे पुस्तकं निश्चित त्यांना मदत करणार आहे. त्यामुळे आम्ही इलाइट सर्टिफिकेशन आणि innovation सोल्युशन घेऊन आलेलो आहे आपल्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार जागर स्पर्धा परीक्षा. धन्यवाद.